Satyamev Jayate news dot com.
अलिबागच्या हद्दवाढीच्या मुद्द्यावरून राजकारण अक्षरशः उफाळून आलं आहे. आरोप, पलटवार, शब्दबाण आणि चिखलफेक सर्व काही धगधगतंय. विकासाच्या नावाखाली सत्ता आणि भूगोल खेचण्याचा आरोप आणि त्या आरोपांना प्रत्युत्तर म्हणून भाजप शेकापमध्ये थेट आमनेसामने युद्ध पेटलं आहे. अलिबागच्या भवितव्याचा प्रश्न हा केवळ प्रशासकीय न राहता आता प्रतिष्ठा, वर्चस्व आणि राजकीय अस्तित्वाच्या लढाईत बदलला आहे. भाजपचे सतीश धारप यांनी शेकापवर घणाघाती आरोप करत म्हटलं की हद्दवाढ रोखण्यामागे शेकापचा स्वार्थ आणि मताची गणिते आहेत. अलिबागला शहर बनवायचं की निवडणूक डाव मांडायचा असा सवाल करत त्यांनी दावा केला की शेकापला विकास नव्हे तर स्वतःचा राजकीय किल्ला टिकवायचा आहे. प्रत्युत्तर शेकापचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांनी भाजपवर तुफानी पलटवार करत संपूर्ण राजकीय चित्रच उलट ठेवलं. सत्ता तुमची, सरकार तुमचं, अधिकारी तुमचे, फाईल्स तुमच्या टेबलवर आणि तरी दोष शेकापवर, हा आरोप नाही, ही भाजपची बौद्धिक दिवाळखोरी आहे, असा सनसनीत उपरोधिक टोला नाईकांनी लगावला. नाईकांनी स्पष्ट केलं की हद्दवाढीला शेकापचा विरोध नाही आणि पुढे राहणारही नाही, कारण हद्दवाढीनंतर शेकाप आणखी शक्तिशाली होईल ही भाजपसाठी असह्य गोष्ट आहे. धारप म्हणतात की हद्दवाढ झाली तर नगर परिषद मजबूत होईल, निधी मिळेल, नागरी सुविधा वाढतील आणि नवीन भागांचा समावेश हा विकासासाठी अपरिहार्य आहे. त्याच्या मते शेकापला विकासाची भीती आहे. चार वर्षांपासून प्रशासकीय बसलाय तो तुमच्या सरकारचाच, मग शेकाप कसला अडथळा? प्रशासन तुमचं आणि अपयश आमचं, हा विनोद थांबवा. भाजपच्या घरपट्टी माफीच्या आश्वासनावरही नायकांनी वार केला. घरपट्टी माफ कशावर? हवा, धूर की व्हॉट्सअप फॉरवर्डवर? कायदा कुठे, अर्थसंकल्प कुठे? की फक्त निवडणूक जुमले फेकण्याचाही भाजपचा कार्यक्रम आहे? भाजपने मात्र आपली भूमिका ठाम ठेवत सांगितलं, शेकापने अलिबागला विकासापासून दूर ठेवलं आणि आता हद्दवाढीच्या नावाने घाई गडबडीत नवीन राजकीय ढाल बनवली जात आहे. नाईक यांनी शेवटी स्पष्ट संदेश दिला की हा प्रश्न भूभागाचा नाही, विचारसरणीचा संघर्ष आहे. तुमचे काम असेल तर दाखवा, नाहीतर जनता तुम्हाला उत्तर देईल.
वाढ घडवून आणू तेव्हा या अलिबाग नगरपालिकेचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. कुरुळ, वेशवी, चेंढरे, वरसोली या मा ग्रामपंचायतींचा समावेश जेव्हा या अलिबाग नगरपालिकेत होईल तेव्हा ही माझ्या अंदाजाने एक लाख लोकसंख्येच्या वर जाईल आणि ती अवर्ग नगरपालिका होईल की ज्यांनी हजारो कोटी रुपयाचा निधी या नगरपालिकेला केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून लोकसंख्येच्या गुणोत्तरानुसार सरळ वर्ग व्हायला सुरुवात होईल. मग आपण हे का करत नाही?
तर त्याचं मूळ उत्तर हे आहे की माझ्या मर्यादित जनाधाराला असं कोंदणात समाविष्ट ठेवून माझी सत्ता माझ्या घराकडे कशी मेंटेन करता येईल याचा अत्यंत दुर्दैवी प्रयत्न, त्यांच्या दृष्टीने सुदैवी, कारण तो प्रयत्न यशस्वी झाल्यामुळे सत्ता त्यांच्याकडे राहिली आणि मर्यादित लोकांच्या मध्ये, मर्यादित लोकसंख्येमध्ये, मर्यादित क्षेत्रामध्ये एखाद्या व्यक्तीला स्वतःची अफाट लोकप्रियता झाली असं चित्र आभासी पद्धतीने तयार करणं अतिशय सोपं असतं. आपल्याला या सगळ्यावर मात करायची आहे. भारतीय जनता पार्टी तुम्हाला सुद्धा यातनं वेगळं समजत नाही, कारण आपण सर्व पत्रकार हे या अलिबाग नगरपालिकेचे अनेक.
भाजपचे सतीश धारप यांनी असा आपल्यावरती आरोप केलेला आहे की हद्दवाढीला अ, प्रशांत नाईक यांनी विरोध केलेला आहे म्हणून, कारण का त्यांचं राजकीय अस्तित्व हे त्याच्यामध्येच गुंतलेलं असल्या कारणाने त्यांचं असं म्हणणं आहे की हद्दवाढ हे करू देत नाही आहेत. तर आपलं म्हणणं याच्यावर काय नेमकं?
सर, पहिला प्रश्न असा आहे मला की सतीश धारप कोण? अलिबागच्या विकासाबद्दल, अलिबागच्या जडणघडणीबद्दल बोलणारा सतीश धारपांना काय अधिकार आहे? आणि त्यांचं म्हणणं असं असेल की हद्दवाढ केली पाहिजे, आम्ही पण त्याला, आमचं त्याला समर्थन आहे. शासन तुमचं आहे आणि हद्दवाढ ही नेहमी सरकार करत असतं. एखादी नगर परिषद ठरवून त्याची हद्दवाढ होत नाही. सग लगतच्या ग्रामपंचायती आहेत, त्यांचे ओपिनियन घ्यावे लागतात, त्यांची संमती घ्यावी लागते आणि जर अशी कधी वेळ आली तर आमचं त्याला समर्थन असणार आहे शंभर टक्के. हद्दवाढ झालीच पाहिजे असे आम्ही देखील मताचे आहोत.
Satyamev Jayate news dot com.